मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक वेगळाच विषय घ्यायचा आहे आणि तो विषय असा आहे मित्रांनो की तुम्हाला माहीतच आहे, नुकताच आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये माननीय अर्थमंत्री यांनी सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या महिलांचा वयोगट 21 ते 60 आहे त्यांच्यासाठी एक योजना आहे, ती योजना घोषित करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण. बघा, एक छान योजना त्यांनी आणलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे, या अगोदर हीच योजना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी आणली होती आणि त्या योजनेचं नाव होतं लाडली बहिणा आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण. या योजनेसाठी ज्या काही महिला पात्र आहेत त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत हे आज आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि निश्चितच मला तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही त्याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर याला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग या योजनेच्या जी काही अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी साधारणतः 1 जुलैपासून होणार आहे आणि त्यासाठी ज्या महिला 21 ते 60 या वयोगटातल्या असतील त्यांना ऑनलाईन अप्लिकेशन 15 दिवसामध्ये करायचं आहे आणि या योजनेमध्ये कुठल्या महिला पात्र आहेत त्याची आपल्याला पात्रता बघायची आहे, पात्रतेच्या अटी आणि शर्ती काय आहेत त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तर बघा, त्यांनी याच्यामध्ये असं दिलेलं आहे की या योजनेसाठी 21 ते 60चा वयोगट आपल्या महिला भगिनी आहेत त्यांचा असायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची अट आहे. दुसरी याच्यामध्ये अट आहे की त्या ज्या महिला आहेत त्या महाराष्ट्राच्या रहिवासी असल्या पाहिजेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढची अट त्यांनी असं दिलेलं आहे की विवाहित, विधवा आणि घटस्फोटित महिला याला पात्र आहेत.
नंतर पुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे की यामध्ये जो काही अर्ज करायचा आहे आपल्याला, अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या महिला या योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्या महिलांचं बँक खातं असणं फार आवश्यक आहे, हे सुद्धा याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे, म्हणजेच तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागणार आहे. आणि इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला घेत असताना इन्कम सर्टिफिकेटची जी अट आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की अर्ज करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे 2,50,000 पेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढावा लागणार आहे. नंतर पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला नसेल, म्हणजे दुसरा कुठला जरी समजा एखाद्या अन्न विभागाचा आपण जर लाभ घेत असाल तर तो 1,500 पेक्षा जास्त नको, हे सुद्धा इथं त्यांनी एक महत्वाचं हे विधान केलेलं आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं की ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिला, म्हणजे ज्या महिलांच्या नावावर ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ट्रॅक्टर वगळून चारचाकी कुठलंच वाहन त्यांच्या नावावर असायला नको, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतर पुढे त्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र कुठले जोडावे लागतील हे सुद्धा महत्वाचं आहे आणि ते कागदपत्र आपल्याला तयार करावे लागतील, कारण 1 तारखेपासून तर 15 जुलैपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन सादर करायचं आहे. ते कुठं करायचं काय नाही त्यावरही आपल्याला चर्चा करायची आहे. बघा पुढे त्यांनी असं दिलंय ही कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहेत. कोणते कागदपत्र तर त्यांनी सांगितलेलं आहे ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा. दुसरं त्यांनी असं म्हटलंय आधार कार्ड आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला तिथं आधार कार्ड ऑनलाईन केला तर अपलोड करावं लागणार आहे. राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्म दाखला, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे तुम्ही रहिवासी आहे म्हणून तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो ते तुम्ही तिथं देऊ शकता, अथवा तुम्ही जन्म तारखेचा दाखला सुद्धा तुम्हाला तिथं द्यावा लागणार आहे. हे सुद्धा मित्र महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
पुढे त्यांनी काय सांगितलंय ते आता आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हटलंय आपण किंवा जन्मतारखेचा दाखला, बँक खात्याच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, जे काही तुमचं बँकेचं पासबुक आहे त्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत तुम्हाला काढायची आहे आणि ते तिथं आपल्याला अपलोड करायची आहे किंवा ऑफलाईन अर्ज केला तर त्यासोबत मित्र द्यायची आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि आणखी एक त्यांनी सांगितलेलं आहे रेशन कार्ड, आपलं जे रेशन कार्ड असते त्याची सुद्धा तिथं आपल्याला झेरॉक्स अपलोड करावी लागते. त्यानंतर बघा, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र द्यावं लागणार आहे. सॉरी, योजनेची जी काही हे आहे अटी आणि शर्ती आहेत त्याचं पालन करण्याचं हमीपत्र सुद्धा तुम्हाला सादर करायचं आहे. त्यानंतर अर्ज दाखला करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करसाल तेव्हा जी काही अर्जदार महिला आहे त्या महिला भगिनीला प्रत्यक्ष तिथं हजर राहणं आवश्यक आहे मित्रो. हे सुद्धा इथं एक त्यांनी महत्वाची अट टाकलेली आहे. आता यांनी अर्ज भरण्याची सुविधा कुठे केलेली आहे ते आपल्याला बघायचं आहे की हा जो समजा डॉक्युमेंट्स रेडी केल्यानंतर ज्या आपल्या महिला भगिनी आहेत 21 ते 60 वयोगटामधल्या, त्यांना अर्ज कुठं करता येईल, त्याची सुविधा कुठं राहणार आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, अंगणवाडी केंद्रात त्याची सुविधा राहू शकते. त्याच्यानंतर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा त्याची सुविधा त्यांनी दिलेली आहे. बघा, अंगणवाडी केंद्रात हा एक नंबर 1 चा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. नंबर 2 त्यांनी सांगितलेला आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे कार्यालय. त्याच्यानंतर पुढचं दिलेलं आहे त्यांनी ग्रामपंचायत व महापालिकेचे वार्ड ऑफिस, त्याच्यानंतर सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र येथे पात्र महिलांना योजनेचा अर्ज भरता येणार आहे. हे अर्ज भरण्याचे ठिकाण मित्र त्यांनी दिलेले आहेत. त्याचा सुद्धा आपण ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना अर्ज करायचा आहे तर त्यासाठी त्यांनी ठिकाण दिलेले आहे. तुम्ही अंगणवाडी केंद्रात जाऊ शकता, तिथं सुद्धा ते व्यवस्था करतील. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये जाऊ शकता, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊ शकता. ग्रामपंचायत व महापालिकेचे जे काही वार्ड ऑफिस आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. सेतू सुविधा केंद्रावर सुद्धा तुम्हाला हा अर्ज भरता येईल किंवा महा ई सेवा केंद्र जे आहेत तिथं सुद्धा पात्र महिला ज्या आहेत त्यांना अर्ज भरता येणार आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे.
आता अर्ज भरण्याची प्रक्रिया साधारणतः केव्हा सुरू होणार आहे हे सुद्धा दिलं आहे. अर्ज करण्याची सुरुवात 1 जुलैला हे अर्ज सुरू होणार आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै आहे, म्हणजे उद्यापासून ही 15 दिवसात आपल्याला प्रोसेस आटपायची आहे. अर्ज करण्याची जी सुरुवात आहे ते 1 जुलै पासून, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जुलै. प्रारूप निवड यादी प्रकाशित 16 ते 20 जुलैला. ज्यांची निवड होईल हे सगळा अर्ज प्रक्रिया डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड केल्यानंतर त्या महिला भगिनींची लिस्ट लागणार आहे 16 ते 20 जुलैला. प्रारूप यादीवर हरकत तक्रार करणे 21 ते 30 जुलै या दरम्यान. त्यानंतर लाभार्थी अंतिम निवड यादी प्रकाशित 1 ऑगस्टला. अंतिम जे निवड यादी आहे, जे काही महिला भगिनी याच्या लाभार्थी राहणार आहेत त्यांची निवड यादी ही 1 ऑगस्टला लागणार आहे, 1 ऑगस्ट 2024 ला. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. लाभ देण्यास सुरुवात 14 ऑगस्ट पासून, म्हणजे ते जे 1,500 रुपये खात्यात जमा होतील त्या महिला भगिनींच्या, ते जमा होणार आहेत 14 ऑगस्ट पासून जमा व्हायला सुरुवात होतील, ज्या काही पात्र महिला भगिनी आहेत त्यांच्या बाबतीत. तर ही अशी जी योजना आहे, ही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे मित्रो. त्या योजनेविषयी आपण कुठले कुठले कागदपत्र आपण जमा करायला पाहिजेत, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापर्यंत असायला पाहिजे. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला घ्यायला पाहिजे. उत्पन्नाचा दाखला घेतल्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक असायला पाहिजे, तुमच्याकडे राशन कार्ड असायला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे म्हणून तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा जन्मतारखेचा दाखला सुद्धा तिथं चालू शकतो. त्यानंतर तुम्हाला एक पासपोर्ट साईजचा फोटो न्यायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला जिथं काही ऑनलाईन केंद्र याच्यामध्ये दिलेले आहेत त्यावर जाऊन तुम्ही हा जो अर्ज आहे हा अर्ज मित्र आपले ज्या काही महिला भगिनी आहेत त्या भरू शकतात. असं हे एक या योजनेचं जे काही प्रारूप आहे ते प्रारूप आपण लक्षात घेतलेलं आहे. तर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्या महिला भगिनींनी जरूर या योजनेचा लाभ घ्यावा आणि जे काही तुम्हाला शासनाकडनं महिन्याला 1,500 रुपये मिळतील, म्हणजे आपण जर त्याचा जर एकंदरीत विचार वर्षाचा केला तर 12 दीड आपण असं म्हणू जवळपास 18,000 रुपये वर्षाला ही मिळणार आहेत. अशी ही मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना आहे मित्र.
या योजनेचा आपण जरूर फायदा घ्यावा. उद्यापासनं आपण सगळे डॉक्युमेंट्स तयार करायला लागा. डॉक्युमेंट्स, आवश्यक ते डॉक्युमेंट्स आपले रेडी झाल्यानंतर आपण सेतू केंद्र असतील किंवा ग्रामपंचायतचं काहीतरी ऑफिस असेल किंवा अंगणवाडीचं ऑफिस आहे किंवा प्रकल्प अधिकाऱ्यांचं ऑफिस आहे, याच्यामध्ये जाऊन आपण हे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरू शकतो. हीच एक माहिती आपल्याला द्यायची होती. मला एक अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ असतात ते व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. तर आजच्या या ही जी आपण योजना होती आपल्याकडे मुख्यमंत्री लाडली बहिणा, त्या चर्चेला आपण आता इथं पूर्णविराम देऊया. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.